तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पातळीवर अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात येतो खऱ्या अर्थानं जगाने आज अल्पसंख्याकाच्या हक्क आणि अधिकाराची संहिता स्वीकारलेली आहे पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात अल्पसंख्यांकांना घटनात्मक अधिकारापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान सुरू आहे मुस्लिम समाजाच्या मोठ्या प्रमाणामध्ये मॉब लिंचिंग होताना दिसत आहेत शिक्षणाचे प्रश्न आहेत आरक्षणाचे प्रश्न आहेत या अगोदर गोपालसिंग आयोग असेल सच्चर समिती असेल रंगनाथ मिश्रा कमिशन असेल डॉक्टर महमूद रहमान अभ्यासगट असेल या सगळ्या अभ्यास गटाने मुस्लिम समाजाची आर्थिक स्थिती सामाजिक स्थिती ही या देशामधल्या मागासवर्गीय समाजाहीपेक्षाही अत्यंत खालावलेली असल्याचं ऐरणीवर आणलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये गेल्या दहा वीस वर्षाच्या काळामध्ये मुल मुस्लिम समाजाचे खास करून शिक्षणाचे हक्क आणि अधिकार हिरावून घेण्याचं सा काम चालू आहे एकोणीस जुलै दोन हजार चौदा रोजी मराठा समाजाच्या सोबतच मुस्लिम समाजाला सुद्धा पाच टक्के आरक्षण देण्यात आलं पण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आयोग समित्या नेमल्या जात आहेत आम्हा आम्ही त्याचे स्वागत करतो आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मुस्लिम समाजाची भूमिका आहे पण त्याचबरोबर अत्यंत मागास असलेल्या मुस्लिम समाजाचा काय हा खरा प्रश्न आहे हा भेदभाव संविधानात्मक भेदभाव संविधानाच्या विरोधामध्ये हे शासन वागत आहे हे शासनाला वटणीवर आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशातून आज अठरा डिसेंबर राज्याच्या पातळीवर मौलाना अर्थात विचारमंचच्या माध्यमातून आम्ही हा धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे ह्या धरणे आंदोलनाच्या नंतर शासनाने आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी अशी प्रमुख मागणी आहे शिक्षणाच्या ज्या योजना कागदावर आहेत त्या कागदावर न ठेवता त्या त्याची त्या अंमलबजावणी करावी त्याचबरोबर दोन हजार पाच आणि सहा साली जो अल्पसंख्याकासाठी पंधरा कलमी कार्यक्रम आखण्यात आला त्याची कार्यक्रमाची आखणी जिल्ह्याच्या पातळीवर होताना दिसत नाही तर ती जिल्ह्याच्या पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांनी करावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे मुस्लिम समाजाचा उर्दू घर जो दोन हजार तेरासाठी साली सोलापूरसाठी मंजूर झाला फक्त आठ कोटीचं जे बजेट आहे आणि ते आठ कोटीचं बजेट आणि ते कार्यान्वित करण्यासाठी दोन हजार तेवीससुद्धा का दहा वर्ष झाले तो कुठलेही कृती कार्यक्रम या शासनाकडून आखलं जात नाही त्वरित ते जो आपला जो उर्दू घर आहे तो सुरू करावी आहे त्याचबरोबर वक्फच्या प्रॉपर्टीचे मोठे प्रश्न महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत सोलापूर जिल्ह्यातसुद्धा मोठे प्रश्न आहेत त्या वक्फच्या प्रॉपर्टीवर इन्क्रोचमेंट आहे अतिक्रमण आहे शासनाचं अतिक्रमण आहे त्या शासनाने अतिक्रमण खाली करून तो मुस्लिम समाजाच्या शिक्षण आणि सामाजिक महिलांच्या वृद्धीसाठी ते करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे